मराठा समाज मुंबईला ट्रॅक्टर घेऊन येणार हे समजल्याच्या नंतर सरकारच्या वतीनं, सरकारच्या बाजूनं ट्रॅक्टर चालकांना, ट्रॅक्टर मालकांना नोटिसा बजावण्यात आल्या आणि ट्रॅक्टरला बंदी घालण्यात आली. परंतु आता 20 जानेवारी रोजी मुंबईमध्ये मराठा समाज जाणार आहे आणि त्या संदर्भामधली रंगीत तालीम ट्रॅक्टरच्या माध्यमातून किंवा ट्रॅक्टरची रॅली कशा पद्धतीने काढायची किंवा ट्रॅक्टर कसे घेऊन जायचे ह्याची एक रंगीत तालीम साताऱ्यामध्ये झाली. शेकडो ट्रॅक्टरची रॅली ही साताऱ्यामध्ये निघाली. मराठा बांधवाकडून ती रॅली काढण्यात आली आणि आता ही मुंबईला जो काही मराठा समाज जाणार आहे त्याची रंगीत तालीम समजावी लागेल, कारण शेकडो ट्रॅक्टर या ठिकाणी रस्त्यावरती होते सातारा जिल्ह्यामध्ये आणि त्यांनी रॅली काढलेली आहे. आणि 20 जानेवारीला जे मुंबईला मराठा समाजाचं आरक्षण संदर्भामधलं आंदोलन आहे, आंतरवाली सराटीवरून 20 तारखेला ते निघतील, 25-26 तारखेला ते मुंबईला पोहोचतील. त्या दरम्यान जागोजागी महाराष्ट्रामधल्या मराठ्यांनी त्यांना जॉईन व्हायचं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये हे सातारा जिल्ह्यातील ट्रॅक्टर किंवा महाराष्ट्रामधील ट्रॅक्टर कशा पद्धतीने यामध्ये सामील होतात हे पाहावं लागेल.